नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली चौतीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत आठ हजार रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती धाराशिव, आवक आलेली दोन हजार सहाशे एकोणावीस नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार शंभर रुपये, सरासरी दर आले सातशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मांजरी, आवक आलेली एकतीस हजार नऊशे साठ नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली एकोणतीस हजार नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आलेली बावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली पाच हजार शंभर नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली एक हजार सातशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार आठशे पंचावन्न रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली सहा हजार बेचाळीस नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली साठ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली एकतीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली तीन हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली एकोणतीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली चारशे क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली चार हजार चारशे नव्वद नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. धन्यवाद.